आता तुम्ही कुठले मासे खाता हे दाखवतो मी तुम्हाला. हे मासे पुण्यात खातो आपण. दादा, ते कुठले मासे आहेत आणि समोर? मित्रांनो, ही सगळी कोळंबी आहे. हा टायगर प्रॉन्स बघा कसा आहे, खतरनाक काम आहे. कसा आहे. तर मित्रांनो, इथं गाडी लावली आणि आपण आता बोट बघण्यासाठी निघालेलो आहे. जेवण झालं मागाशी, तिथनं डायरेक्ट इथं चालू पुलावरती. गाडी गेली असती खाली आरामशीर, पण टर्नला प्रॉब्लेम आला असता बहुतेक. हो.
अरे
तर मित्रांनो, ह्या बोट आहेत बघा अशा. इथं बोट लावण्यासाठी ज्यावेळेस बाहेर काढतात, हिचं रिपेअरिंगचं काम चालू आहे. काय नवीन फळ्या बिळ्या मारलेल्या आहेत. आणि बघा, ह्या अशा बोट आहेत. आणि ही समोर लावली ही अशोकदादांची बोट आहे. ही कोणाची मला माहीत नाही. हिला पूर्ण पॅक करून ठेवलेली आहे. हिला आतमध्ये जाता येणार नाही आपल्याला, कारण की वरती जायला शिडी नाही लावलेली इथं. तर मित्रांनो, ती मोठी बोट आहे, ही थोडी छोटी. आणि इथं एक बोटचं काम चालू आहे, म्हणजे त्याचे लाकडं काय ठोकलेली आहेत, तर ते बघूया आपण. हां, रिपेरिंगला तिकडून रोड आहे मला वाटतं. हा मित्रांनो, हा आहे ना पंखा, हा मागं पाणी फेकतो, हे फिरतं मेन, हा मेन आहे. ही एक बोट आहे, हिचं आत्ता काम चालू आहे. हिचं इंजिन रूम बी उघडं आहे पूर्ण, म्हणजे बनवायचं चालू आहे आत्ता याला इथं. तर मित्रांनो, ही अख्खी बोट आहे, हिचं काम चालू आहे. हे बघा, माशांसाठी स्टोरेज खाली असतो. हा सगळा माशांसाठी स्टोरेजचं जागा आहे इथं.
हे
हे रोप, हा, आणि इथं पूर्ण काम चालू असल्यामुळे इथं सायलेंट आहे पूर्ण.
रोप आहे.
लोक असतील झोपायला बघा इथं. आणि हे पूर्ण इंजिन आहे बघून घ्या. आणि इथं उभं राहायला याला जागा केलेली आहे. किचन बिचन सगळं यांचं इथेच असतं. तर सगळं बघून घ्या, व्यवस्थित वाटतंय, कारण की मी पण बोट पहिल्यांदाच बघतोय अशी फिरून एवढी. हा बघा, या अशा पद्धतीने बोट आहे, भरपूर मोठी आहे, लांब पण आहे. मला वाटतं लांब 5, 10, 15, 20, 25, 30, 35 ते 40 फुटाची बोट आहे. या साईडला एक भंगार पडलेली, त्या साईडला आहे चांगली. तर चला आता गाडीपाशी जाऊया. तर मित्रांनो, ह्या बोट तुम्हाला दाखवले मी आत्ता, तिथं गेलतो आपण, त्या बोट बघितल्या. ह्या बोट रिपेअर झाले की इकडनं समुद्रात जातात. हा सगळा अंजरलाचा पूल आहे हा. आणि या पूल बघा, हा पूल असा समोर जातो तिकडं हरणे साईडला. इथं मोबाईलला रेंज नाही, आयडियाला आहे. माझ्याकडे जिओ आणि एअरटेल आहे, दोन्हीला सुद्धा रेंज नाही आहे. एअरटेलला थोडी आहे, सॉरी जिओला थोडी आहे, एअरटेलला अजिबात नाही. हे अंजरल्याचा आहे. आणि इथं आहे ना, इथं समोर बोटच्या परत हे ते कामं होतात बघा. दोन बोट लावलेले आहेत रिपेरिंगला. इथं आपली गाडी आहे आणि इकडं चाललोय आपण आता हरणेला. तर चला, तर मित्रा बघा, हे वाकट्या मासा म्हणतात त्याला, जे समुद्रात मारून आणतात. बोंबील, वाकट्या मासा, हे सगळ्या माशांच्या प्रजाती आहेत आणि आत्ताच वाळत टाकलेले आहेत. हे सगळ्यांना दगड का बांधलेले आहेत मला माहीत नाही. काही ना काहीतरी लावलेलं आहे त्याला प्रत्येकाला बरं का. तर हे का लावलेत? नाही नाही, हे खाली टाकल्यामुळे दगड चिटकलेले आहेत. हे बघा, आता तुम्ही कुठले मासे खाता हे दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, डेंजर मासे आहेत एकदम, चावले तर डेंजरच काम आहे. हे मासे पुण्यात खातो आपण. दादा ते कुठले मासे आहेत आणि समोर? तर मित्रांनो हे सगळे मासे अशा पद्धतीने वाळत घातलेले आहेत. समोर दिसतात ना तुम्हाला, हे बघा, हे लेपा विपा, हे वाकटी, परत समोर बरेचसे आहेत. आणि हे मासे आपण पुण्यामध्ये जेव्हा मासे कमी पडतात त्यावेळेस आपण हे मासे घेऊन खातो. याला खाऱ्या पाण्यामध्ये, खाऱ्या मिठामध्ये टाकून याला हे करतात, वाळायला टाकतात. आता तुम्हाला दाखवतो मी, बघा इथे याला बघा मीठ लावलेलं आहे ऑलरेडी. इथं मीठ आहे, हे बघा, यांच्यामध्ये मीठ टाकून झालेलं आहे, यांना वाळायला घालायला आणलेले आहेत. असे सगळे असे ठेवलेले असतात. तर चला पुढे जाऊया. ही सख्खी सोललेली कोळंबी वाळत घातलेली आहे. ताई हे कुठले मासे आहेत?
सौंदर आहे, सौंदर आहे.
सौंदर. अच्छा, मीठ लावून झालंय का? मीठ लावून परत धुवावं लागतं त्याला?
मीठ लावून ठेवतो सकाळी आणि मग नंतर धुवून सुकत टाकतो.
अच्छा, मीठ लावून ठेवून परत धुवून सुकट टाकायचं का? आणि वास येतो बघा, हे सगळे तेच मासे आहेत. इथं मीठ लावून धुवायचं चालू आहे. इथं पण तेच टाकलेले आहेत बघा. तर चला, गाडी समोर उभी आहे, गाडीकडे जाऊया. तर मित्रांनो रोड बारीक असल्यामुळं हा प्रॉब्लेम येतो बघा. किती म्हणजे थोड्या गाड्या एक गाडी थांबली ना की अख्खं जाम होऊन जातं लगेच. तर मित्रांनो पाच पंढरीमध्ये आलेलो आहे.
हे राम मंदिराला, राम मंदिराला, राम राम मंदिर.
इथं एक श्रीरामाचं मंदिर आहे बघा. हा राम मंदिर. आजींना त्यांना सोडलं गाडीत, बराच वेळ होत्या ते आपल्या संग. ते दादा पण होते जरा व्हिडिओ शूटिंग करताना. आणि आता इथं समोर अशोक दादाचं घर आहे. तर आपण आता अशोक दादाच्या घरी चाललेलो. तर इथंच कुठंतरी, हा इथंच आहे कुठंतरी ना, इथंच आहे. आता फक्त टर्न टर्न आणि टर्न. रे अशोक दादा, तर मित्रांनो, आपण आता आहे ना बंदरावर चाललेलो आहे आणि हा भुईकोट किल्ला आहे आणि तो सुवर्णदुर्ग ना, तो सुवर्णदुर्ग किल्ला आहे.
हा, इथे शूट करतो, इथे जरा इथे खाली शूट करतो.
हा हा, हे बघा इथं नाही, राहू राहू, चला आहे की आता.
हो,
हा समोर दिसतोय ना मित्रांनो, तो सुवर्णदुर्ग किल्ला आहे. आपण बंदरावर चाललेलो आहे मासे बघण्यासाठी. दादा गाडी चालवतात.
मी काल फोन केला ना, मला घरून फोन एक मला मिस कॉल मागायला येऊन जाऊन तर घरी गेला असतील.
हम्म हम्म
आणि मी नाही फोन उचलला, हिने रोजी फोन उचलला, तिला वाटलं आणि तर ताई आहे.
हम्म हम्म. मित्रांनो, भरपूर बोट आलेले आहेत बघा.
आधी शूट करूया, आधी शूट करूया काय मच्छी बघूया.
मच्छी बघूया ना, मच्छी बघता बघता माझे काम मी करतो.
हो, मी गाडी लावू इथे वरती.
हो, लावा इथेच. तर मित्रांनो, या सगळ्या बोटी आहेत ना, मासे घेऊन आलेले आहेत आणि या बैलगाड्यांमध्ये मासे इकडे आणले जातात. हे बघा, हे असे आता हे मासे इथं बैलांपाशी आणणार आणि मग उतरवणार. माझी जरा चप्पल अडकती. हे बघा, हे सगळे असे मासे आणून इथं ठेवतात. कुठला आहे हा मासा? फ्रॉन्स ना, काय म्हणतात? चालू. तर हे असे एकंदरीत इथं आणि हा सगळा निलाव चालू आहे मित्रांनो. दादा आहे इथं बघतात, हे दादा फिरतात इकडं तिकडं, कुठं व्यवस्थित मिळतील तिथं घेऊया. हा बघा, हे सगळ्यांचे निलाव चालू आहेत. इथं लय आवाज आहे, त्यामुळे आवाज येणार नाही तुम्हाला जास्त. पाणी खूप झालं दादा इथं ना, एवढं पाणी नव्हतं.
हा, मोठे पण आहे आता बघ कार बघू दे. हॅलो, अरे कशाला ते हॅलो दे 2000 रुपये. थोडे
मित्रांनो, 2000 रुपये सांगितले तेवढेसे यायचे त्यांनी. हे खूप छोटे आहेत ना दादा, हे आहेत ना. मित्रांनो, ही सगळी कोळंबी आहे. हा टायगर प्रॉन्स बघा कसा आहे, खतरनाक काम आहे. कसं आहे. तर मित्रांनो, 1050 ने आपण हे घेतलेले आहेत.
हा बघा कडक असं आहे. 1000 रुपयाची कोळंबी मिळाली एवढी. आता ते आपण बॅगमध्ये भरतात दादा. तर मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला सांगितलं की इकडं बोट येतात, या बैलगाडीने मासे इकडं आणतात आणि इकडं निलाव होतात. आपण आता कोळंबी घेतली ती इथनंच घेतली. आता थोडे मोठे मासे पण बघूया दिसतात का कुठं, आणि हळूहळू हळू आपल्या घरी जाऊया.
पहिले गेले आता.
आता आहे ना आपण मासे घेतलेत बरे. इकडं कोळंबी घेतले, 2 बांगडे घेतले मोठे मोठे, आणि असे हे वाटे लावलेले मासे आहेत. आता इथं पण लावलेले आहेत,
हे तिन्ही 1200 घ्यायचे त्यांना करून.
बरेच मासे आहेत बघा, सगळे वाटे लावलेले. आज बोट फुल आलेत ना, त्यामुळं भरपूर मासे आहेत. उद्या सकाळी दुसऱ्या बोट येतील ना दादा, का ह्याच असतील? दादा इकडं पॉपलेट भरपूर आहे आज ना. अरे तिकडं पॉपलेट, विष्णू दादा म्हणले पॉपलेटच नाहीये दादा. आणि इकडं सगळा वाळवलेला मासा आहे मित्रांनो या साईडला. तुम्हाला जर मित्रांनो पॅकिंगमध्ये न्यायचे असतील तर हे बॉक्स आणि बर्फ भरून देतात. हे पांढरे बॉक्स ठेवले ते भरून देतात आणि तुम्ही असेच नेऊ शकता डायरेक्ट ह्या बॉक्समध्ये बर्फ नेऊन मासे. म्हणजे ते 3-4 दिवस तर पॅकिंगमध्ये ठेवले तर व्यवस्थित राहतात, काही प्रॉब्लेम येत नाही. हे सोलायचं चालू आहे कोळंबी. इथं माशाचा स्टॉक असतो का, जे मासे विकले जात नाही?
स्टॉक असतो सर.
आता घरी चाललेलो आहे आणि बघा समोर गर्दी, हे सगळे गर्दी मासे आणायला चाललेली आहे आता. इथून मासे घेतात आणि बनवायला देतात. तर मित्रांनो इथं माडी मिळते, ती घ्यायला आलतो, दाखवतो एक मिनिट. हे बघा, या 3 बाटल्या घेतल्यात. ही चढत नाही, ही दारू नाहीये, माडी आहे. म्हणजे ही माडाची असते, सॉरी ही नारळाच्या झाडाची ना, हा ही नारळाच्या झाडाची असते आणि ताडाच्या झाडाची ताडी असती, ती नाही घेत आपण. अगदी हरणेपासून एक 4 ते 5 किलोमीटरवर आहे हा मेन रोड आहे आणि हे इथं घेतोय. चला रिटर्न जाऊया आता, या साईडला जायचं आपल्याला.